खेळलात, आऊट झालात, छान आहे. काय होतं कधी कधी गोंधळायला होतं. मग त्या एका वेळेला दोन खेळ खेळतात. घरात दोन नातू असतात, एकाला काय देऊ आणि दुसऱ्याला काय देऊ. क्रिकेट, बास्केटबॉल, हां हे काय हां कसल्या
सुचित्राताईला आणायला पाहिजे होतं आमच्यासोबत.
एवढ्या जणी असतात ना. आजच मोठा देवीला सांगितलंय, पुढच्या वेळेला येणार तेव्हा जोड्याने येणार म्हणून, नक्की घेऊन ये.
हो या.
आणलं असतं तर बरं झालं असतं, तुम्हाला आऊट होताना बघितलं तरी असतं तिने. चुकलंच माझं. बरं ऐका ना, त्यांची पर्स द्या. हां, आल्या आल्या गेल्या <laughs> बरं असतं. क्रिकेट, फुटबॉल, बरं ॲक्शन सुद्धा काही जणी किती शिताफीने करतात माहिती आहे. Cricket, football, good good. Cricket, basketball, cricket, football, basketball, cricket, basketball, football, cricket, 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 cricket. असेच बॅट धरून राहिले तर खाली त्रिपळा होईल. प्रत्येक वेळेला ॲक्शन करायची, सगळे आऊट होणारा. क्रिकेट, फुटबॉल, जा अख्खी बोट फुटली. आपलं लक्ष बारीक असतं. फुटबॉल, आणि परत माझ्याचकडे बघतात. फुटबॉल, मीच चुकलो का काय? अरे केवढ्या राहिल्या, एक तरी राहिल्या पाहिजेत. Cricket, football, basketball, cricket, basketball. हळूच पाय तरंगतो नाही. क्रिकेट, फुटबॉल. आपलं काय चाललंय कळतंय का तुमचं? बाकीच्यांचं जाऊ द्या सगळं. हळूच त्या खेळतात, हळूच बाहेर बघतात. फुटबॉल, बास्केटबॉल. बरं झालं स्वतःलाच कळलं. काय शेवटपर्यंत एक तरी राहू दे माते, नाही तर पैठणी सुचित्राला घेऊन जावी लागेल मला. तसं नको व्हायला. Basketball, football, cricket, football.
रात्री झोपेत सुद्धा फुटबॉल, क्रिकेट, बास्केटबॉल असंच आठवणार आहे. शेवटच्या 5 जणी, शेवटचा खेळ आहे, शेवटची चान्स आहे. आणि तुम्हाला सांगतो नीट खेळायचं आहे, कळलं तुम्हाला? माऊली किती वर्ष झाली लग्नाला?
20.
तेव्हापासून हसणं गेलं का चेहऱ्यावरचं? हा, जरा हसा, छान दिसतात सगळ्या जणी. हां, त्या अशा खेळत होत्या. आपल्याला कसं हसलेला माणूस ऊर्जा देतो घराला, हो की नाही? बघा कशा हसतायत सगळ्या जणी. थोड्या वेळाने या, बघतो तुम्हाला, थांबा. Cricket, football, basketball, football, basketball, football. शे, आता तर राहिलेलं पण हसणार नाहीत त्या. प्रॉब्लेमच आहे यार. नका जाऊ, नका सोडून जाऊ, चौघी तरी राहा. Cricket, football, basketball, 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 झिंक चिका बास्केटबॉल, झिंक चिका बास्केटबॉल, झिंक चिका फुटबॉल, क्रिकेट. या सगळ्या जणी 4 जणी पुढच्या खेळात दाखल झालेल्या आहेत. त्यांची नावं लिहून घ्या. इकडे या, जा, आपण या. ज्या आता आऊट झाले त्या सगळ्या, थांबा थांबा थांबा, तुम्ही या सगळ्या जणी या. आलेली प्रत्येक माऊली भरल्या हातानं घरी जाणार आहे. काकांनी तशीच व्यवस्था केलेली आहे.
जिंकुनिया जगभरी शिवबाराच नाव गाजजी, भनिगत वारकात कान भाळा भरी शिवबाराच डंक वाजजी.
एक मिनिट, एक मिनिट, काय बोलायचं असेल तर सांगा, तर माईक देईन. घ्या, दे पटापट.
आज तुम्हाला इथं प्रत्यक्ष पाहून मला खूप आनंद झाला. इतके दिवस टीव्हीत पाहत होतो तुमचा होम मिनिस्टर कार्यक्रम, पण प्रत्यक्ष पाहून खूप आनंद झाला. जिंकले नाही तरी हरकत नाही, तुमच्या हाताने बक्षीस भेटलं तेच खूप झालं.
बरं झालं नाही जिंकला ते. काय तिकडे काय?
मुलगी आहे माझी. <laughs>
<laughs> बरं झालं घ्या, गंमतच झाली. आऊट झालाय, चला खाली. बरं एक सांगतो, मध्यंतरी ना या कार्यक्रमाच्या दरम्यान मी असं ठरवलं होतं की या मायमाऊलींची मस्करी करणं बंद करायचं.
असं केलं तर आवडेल का हो तुम्हाला? मोठ्याने सांगा. असंच झालं. आणि होम मिनिस्टरच्या एका एपिसोडमध्ये मी ठरवलं की आपण गप्प निवेदनाचं काम करायचं. त्या घरातून जेव्हा निघालो, ती जी वहिनी होती अचानक रडू लागली. आम्हाला कळलं नाही काय झालं. तिला विचारलं, माऊली काय झालं? तर त्यांनी सांगितलं, असं काय आमचं चुकलं की आज बांदेकर तुम्ही घरी आलात पण दोन थट्टा किंवा गंमत केली नाही. मी तुम्हाला खरं सांगतो, अगदी नम्रपणे सांगतो, मी जसा माझ्या आई, माझ्या बहिणी, माझ्या वहिनी यांच्याशी वागतो अगदी तसाच तुमच्याशी संवाद साधतो. त्यामुळे कोणी वाईट वाटून घेऊ नका, कारण कोणालाही दुखवायचा हेतू नाही. घ्या पर्स कुठे?
बरं वाटलं सर, बरं वाटलं.
ह्यांना सुद्धा बरं वाटलं. धन्यवाद माऊली, धन्यवाद. पाठीमागे बघ
पुढच्या वेळेस नक्की या, तर ताईला घेऊन या.
काका, जागा असेल तर घरच बांधतो पाथर्डीत. म्हणजे रोज सकाळी उठलो का क्रिकेट, फुटबॉल. नक्की नक्की माऊली, तुमच्या सगळ्यांच्या प्रसन्न चेहऱ्यावरचा आशीर्वाद आहे तोच माझ्यासाठी ऊर्जेचा क्षण आहे, एवढं लक्षात ठेवा. हसत राहा. घ्या. काय झालं ते? हां, मगाशी असं
काही नाही, खूप छान वाटलं.
मिक्सरवर का पाट्यावर वाटलं? घ्या घ्या, धन्यवाद. घ्या. काय बोलायचंय? नाही ना? आपण आलात, आऊट झालात, धन्यवाद.
तुम्ही इथं आले, मला छान वाटलं.
ज्यांना कोणाला ऐकायला आलं असेल त्यांनी उद्या SMS करून 57575 वर पाठवा. या माऊली, प्रत्येक माऊलीला भरल्या.
पुढच्या वेळेस नक्की या, चांगलं वाटलं, बरं वाटलं.
मला आणखीन खेळायचं होतं पण मी आउट झाले.
मिस्टरांचा फोन आला होता, हिला आऊट करा आणि पाठवा.
छान वाटलं.
हो हो, सुनेला, त्यांच्या सुनेला छान वाटलं. सावकाश सावकाश उतरा.
भेट झाली प्रत्यक्ष, हेच आमच्यासाठी जिंकणं आहे.
धन्यवाद माऊली, धन्यवाद. हे घ्या भेटवस्तू. मी निमित्त आहे पण काकांकडून ही भेट आहे, लक्षात ठेवा. हा, हसत राहा.
हो हो.
आऊट झाला म्हणून उद्यापासून हसणं सोडू नका.
नाही नाही.
त्यांना बरं वाटेल जरा हसलात तर.
होय होय.
हा, कसे आहेत ते?
छान आहे.
काय करतात?
दुकान आहे इलेक्ट्रॉनिक्सची.
हो, पण चेहरा शॉक लागल्यासारखा होता मगाशी. जा नीट जाल का येऊ सोडायला घरपर्यंत?
छान झालंय कार्यक्रम, छान झालाय.
लवकर लवकर जा आणि दोन भाकऱ्या टाका तव्यावर. काय बोलायचं?
कार्यक्रम छान झाला.
आपण प्रगती पुस्तकात शेऱ्या लिहिल्याबद्दल धन्यवाद माऊली.
तुम्हाला पाहून खूप आनंद वाटला, प्रत्यक्ष पाहण्यात आला.
एक उखाणा घेऊ. फॅमिली माझी मायाळू, मैत्रिणी माझ्या हौशी, संजय रावांचं नाव घेते होम मिनिस्टर या दिवशी.
वा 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 वा. संजय राव आले होते, नाक्यापर्यंत धावत गेले. हे काय कुरिअरने पाठवू का घरी सोडायला येऊ? घ्या. उखाण्यात त्या इन्व्हॉल्व झाल्या होत्या.
एक सेल्फी घेऊ द्या, सेल्फी.
यंदा का पुढच्या वर्षी? अच्छा, धन्यवाद माऊली. हे घ्या, धन्यवाद. या, ही भेट होस.
खूप छान वाटलं. आता काय सांगू, आता काय बोलू,
हां, मोठ्याने काय काय
आता काय बोलू? खूप छान वाटलं, स्टेजपर्यंत आले.
आजचा हो हा, उद्यापर्यंत ठेवणार आहेत ना काका? परत येऊ शकता सकाळपर्यंत. हां, धन्यवाद.
नाही, पुढच्या वर्षी पण त्यांनी अरेंजमेंट केली तर छानच वाटेल.
गाणं म्हणा, गाणं म्हणा.
गाणं. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं?
हे पाव किलो तांदूळ, 4 किलो डालडा, 3 किलो साबुदाणे उपवासाला लागतात ना, बटाटे 3 किलो.